श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे धोका. सिद्धार्थ आणि निशा यांचे लग्न पाहता सर्वांना वाटायचे की हे एक परफेक्ट कपल आहे. दोघांचीही सोशल मीडिया प्रोफाईल्स प्रेमाने भरलेल्या पोस्टने सजलेल्या होत्या. बर्थडे सेलिब्रेशन, रोमॅन्टिक टिप्स आणि आनंदी क्षण. लग्नाच्या पहिल्या काही वर्षात त्यांचे नाते खरोखरच सुंदर होते. सिद्धार्थ हा एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर होता आणि निशा एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होती. तिच्या लाखो फॉलोअर्सना ती एक परफेक्ट पत्नी आणि यशस्वी स्त्री वाटत होती. पण सत्य हे नेहमीच बाहेरून दिसत नसते. सिद्धार्थची ऑफिसमधली जबाबदारी वाढली होती. त्यामुळे तो दिवसाचे जास्तीत जास्त तास कामात व्यस्त असायचा. अनेकदा तो रात्री उशिरा घरी परत यायचा आणि काही वेळेस परदेशी दौऱ्यावरही जावे लागायचे. सुरुवातीला निशा त्याच्या वेळेच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करत होती, पण नंतर तिला कंटाळा येऊ लागला. "सिद्धू, आपण कुठेतरी ट्रिपला जाऊया का? " निशाने एका रात्री विचारले. "आत्ताच सुट्टी घेणं कठीण आहे निशा. या महिन्यात प्रोजेक्टची डेडलाईन आहे," तो संगणकावर डोळे खिळवून म्हणाला. निशाचा चेहरा नाराज झाला, पण तिने काहीही न बोलता मोबाईल उचलला आणि सोशल मीडियावर आपले लक्ष केंद्रित केले. त्या दिवसानंतर तिच्या वागण्यात हळूहळू बदल होत गेला. ती फोन जास्त वापरू लागली. अनेकदा हसत हसत मेसेजेस करत असे. काही वेळा ती घराबाहेर जाताना फ्रेंड्ससोबत मीटिंग आहे असे सांगायची. सुरुवातीला सिद्धार्थला त्यात काहीही संशयास्पद वाटले नाही. पण काही दिवसांतच परिस्थिती बदलली. एका शनिवारी सिद्धार्थ घरीच होता. निशा तयार होऊन बाहेर जाण्याच्या तयारीत होती. तिने अत्यंत आकर्षक ड्रेस घातला होता. परफ्यूमचा सुगंध खोलीभर पसरला होता. "कुठे चालली आहेस? " सिद्धार्थने सहज विचारलं. "फ्रेंड्ससोबत कॅफेत जात आहे. तुला माहीत आहे ना, माझ्या सोशल मीडिया कम्युनिटीच्या मीटिंग्स असतात," तिने लाजऱ्या हास्यासह सांगितलं. सिद्धार्थ हसला आणि म्हणाला, "हो, पण कुठली कॅफे? " "उफ्फ सिद्धू, तू इतके प्रश्न का विचारतोयस? मी फ्रेंड्ससोबतच आहे," असं म्हणत तिने फोन घेतला आणि निघून गेली. सिद्धार्थने त्यावर फार विचार केला नाही. पण काही वेळाने त्याला वाटलं, का बरं निशा हल्ली एवढं गुप्तपणे वागते? दुसऱ्या दिवशी सिद्धार्थच्या एका मित्राने, समीरने त्याला फोन केला. "अरे सिद्धू, काल मी निशाला एका हॉटेलजवळ पाहिलं. ती कोणत्यातरी एका माणसासोबत होती," समीर म्हणाला. सिद्धार्थला धक्का बसला. कशावरून ती निशाच होती? "मी नक्की सांगतो. तिने लाल रंगाचा ड्रेस घातला होता आणि ती खूप खुश दिसत होती," समीरने ठामपणे सांगितलं. सिद्धार्थ गोंधळला. काल निशाने सांगितले होते की ती आपल्या मैत्रिणींसोबत आहे. पण समीरने दिलेल्या माहितीनुसार कोणाशी तरी अनोळखी व्यक्तीसोबत होती. तो लगेच निशाला फोन लावतो. हॅलो निशा, काल रात्री मजा केलीस ना? काय खाल्लं? तो सहज बोलण्याचा प्रयत्न करतो. अरे काही खास नाही, पिझ्झा आणि कोल्ड कॉफी. तू काय करत होता? तिने पटकन उत्तर दिले. सिद्धार्थ थोडा गोंधळला. समीरच्या म्हणण्यानुसार ती हॉटेलमध्ये होती, पण तिच्या बोलण्यावरून ती साध्या कॅफेमध्ये होती. त्या रात्री तो सोशल मीडिया पोस्ट्स पाहू लागला. काल रात्रीचे कोणतेही फोटो नाहीत. निशा तर कुठेही गेली की फोटो टाकायची, मग काल का नाही? याचाच अर्थ ती काहीतरी लपवत होती. त्या रात्री सिद्धार्थ झोपू शकला नाही. त्याच्या डोक्यात एकच विचार सुरू होता, निशा त्याला फसवत आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी निशाने मोबाईल टेबलवर ठेवला आणि बाथरूममध्ये गेली. तो क्षण साधत सिद्धार्थने तिचा फोन उचलला. लॉक. निशाने तिच्या फोनला नवीन पासवर्ड लावला होता. याआधी त्याचा फिंगरप्रिंट लॉक तिच्या फोनला चालत असे, पण आता तिने तो बदलला होता. सिद्धार्थच्या मनात आता अजूनच शंका वाढली. ही नक्की काहीतरी लपवते आहे, तो स्वतःशीच पुटपुटला. त्या दिवशी त्याने ठरवले, तो निशाच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवणार होता. सिद्धार्थच्या मनात आता शंकेचे किडे वळवळू लागले होते. निशा हल्ली खूप बदलली होती. फोन सतत लपवणे, कोणाशी तरी चॅट करताना अचानक मोबाईल स्क्रीन बंद करणे, उशिरा घरी येणे, बाहेर जाण्यासाठी नेहमी नवीन कारणे सांगणे, हे सगळं पाहून सिद्धार्थ अस्वस्थ झाला होता. त्या रात्री तो विचार करत बसला, हे फक्त माझ्या मनाचे खेळ आहेत का, की खरोखर काहीतरी चुकतंय? त्याला समजत नव्हते की तो कसे पुढे जायचं. पण त्याने एक गोष्ट ठरवली, तो निशावर थोडं लक्ष ठेवणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धार्थ नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी निघणार होता. त्याच वेळी निशा बाथरूममध्ये गेली. तिचा फोन सोफ्यावर पडला होता. सिद्धार्थच्या मनात लगेच विचार आला, मी तिचा फोन तपासला तर? पण तो काही करण्याआधीच फोनवर एक मेसेज आला, रोहित, तुझी आठवण येते आहे, पुन्हा भेटूया. सिद्धार्थच्या हृदयाचा ठोका चुकला. हा रोहित कोण? त्याने पटकन मोबाईल उचलून मेसेज पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच निशा बाहेर आली. सिद्धू, तू अजून गेला नाहीस का? तिने विचारले. सिद्धार्थने मोबाईल टेबलवर ठेवला आणि म्हणाला, हो, निघतोच. तो ऑफिसला गेला, पण पूर्ण दिवस त्याचं लक्ष कामात नव्हतं. त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट फिरत होती, हा रोहित कोण आहे आणि निशा त्याच्याशी काय बोलते? सिद्धार्थला निशाच्या एका चांगल्या मैत्रिणीशी बोलावंसं वाटलं. तिने कदाचित काहीतरी पाहिलं असेल. त्याने निशाची कॉलेजची बेस्ट फ्रेंड पूजा हिला फोन केला. पूजा, मला काहीतरी विचारायचं आहे, सिद्धार्थने सुरुवात केली. अरे हो, सांग ना. कसं काय? निशा आणि तू ठीक आहात ना?
हो, तसं ठीकच आहे. पण हल्ली निशा थोडी वेगळी वागत आहे. ती कुणा रोहितशी खूप बोलते का? पूजा काही क्षण गप्प राहिली. सिद्धार्थ, मला खरं सांगायचंय, पण मी आधीच सांगितलं तर निशा माझ्यावर रागावेल. पूजा, मी खरंच गोंधळलो आहे. मला फक्त सत्य हवंय. पूजाने थोडा वेळ विचार केला आणि मग हळू आवाजात म्हणाली, रोहित तिचा फॅन होता. तो आधीपासूनच तिला खूप कौतुकाचे मेसेजेस पाठवत असे. पण हल्ली ते जास्तच भेटायला लागले आहेत. मीही काही वेळा त्यांना एकत्र पाहिलंय. सिद्धार्थच्या अंगावर काटा आला. सिद्धार्थ अजूनही पुरावा गोळा करण्याच्या विचारात होता. त्याला निशाच्या ऑफिसमधील ड्रायव्हरकडून माहिती मिळेल का हे पाहायचं होतं. निशा अनेकदा ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जात असे आणि तिच्या ड्रायव्हरला कदाचित काही माहिती असू शकते. त्याने ड्रायव्हरला बोलावले आणि सहज विचारले, निशा मॅडम हल्ली कुठे कुठे जातात? ड्रायव्हरने उत्तर दिले, सर, मी हल्ली त्यांना जास्त ड्रॉप करत नाही. त्या हल्ली स्वतःच बाहेर जातात किंवा कोणीतरी त्यांना पिकअप करतं. कोणी? सिद्धार्थने विचारलं. मला नाव माहीत नाही, पण एक माणूस त्यांच्यासोबत बऱ्याच वेळा येतो. गाडी महागडी आहे. कदाचित कुणीतरी बिझनेसमॅन असेल. सिद्धार्थचा चेहरा गंभीर झाला. निशा त्याला फसवत होती हे आता जवळपास नक्की झाले होते. त्या रात्री सिद्धार्थने एक मोठा निर्णय घेतला. तो निशावर गुप्तपणे लक्ष ठेवणार होता. त्याने दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाण्याचे नाटक केले आणि घरीच थांबला. निशा तयारी करत होती आणि निघण्याच्या बेतात होती. ती निघाली आणि सिद्धार्थने तिच्या मागोमाग जाण्यासाठी एक टॅक्सी घेतली. निशा एका आलिशान हॉटेलमध्ये पोहोचली आणि आत गेली. थोड्याच वेळात एक स्मार्ट आणि देखणा माणूस आत शिरला. तोच रोहित. ते दोघेही हसत हसत एका कोपऱ्यात बसले आणि गप्पा मारू लागले. सिद्धार्थच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. त्याची बायको त्याला फसवत होती आणि ती एका अनोळखी पुरुषासोबत त्याच्या पाठीत खंजीर खुपसत होती. त्याच्या मनात एकच विचार सुरू झाला, मी आता काय करणार? हॉटेलच्या त्या कोपऱ्यात बसलेल्या निशा आणि रोहितकडे पाहताच सिद्धार्थच्या हृदयाची स्पंदने वेगाने वाढली. त्याच्या मनात संताप, दुःख आणि अपमानाचं काहूर उठलं होतं. त्याने स्वतःला सावरलं आणि सावधगिरीने त्या दोघांचं निरीक्षण सुरू केलं. निष्कर्षावर पोहोचण्याआधीच पुरावे गोळा करणे गरजेचे होते. सिद्धार्थला आता काहीही गोंधळ घालायचा नव्हता. तो भावनांमध्ये वाहून जाणारा नव्हता. त्याने मनाशी एक गोष्ट ठरवली, पुरावा गोळा केल्याशिवाय निशाला दोषी ठरवायचं नाही. त्याने पटकन आपल्या फोनचा कॅमेरा ऑन केला आणि काही फोटो आणि व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. निशा आणि रोहित अगदी जवळ बसले होते. एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून काहीतरी गप्पा मारत होते.
रोहितने तिला एक गिफ्टही दिलं. निशाने तो बॉक्स उघडला आणि आतलं महागडं नेकलेस पाहून आनंदाने हसली. सिद्धार्थच्या मनात आता काहीच शंका उरली नव्हती. सिद्धार्थने त्याच हॉटेलच्या एका वेटरशी गप्पा मारायचं ठरवलं. त्याने त्या वेटरला विचारलं, "त्या कपलला इथे आधी पाहिलंय का?" वेटर म्हणाला, "हो सर, हे दोघं अनेकदा इथे येतात. कधी कधी संध्याकाळी, तर कधी लंच टाईमला. नेहमीच अगदी खास मोमेंट एन्जॉय करत असतात." सिद्धार्थच्या हातात आता स्पष्ट पुरावे होते. सिद्धार्थने त्या हॉटेलच्या CCTV फुटेजची मदत घ्यायची ठरवलं. त्याने व्यवस्थापकाला विचारलं, "सर, मला कालच्या दिवसाचे फुटेज पाहायला मिळेल का? माझं पाकीट हरवलंय, मग कुठे पडलं ते पाहायचंय." व्यवस्थापक थोडा शांसक होता, पण सिद्धार्थने व्यवस्थित समजावून सांगितलं. शेवटी त्याने CCTV footage सिद्धार्थला दाखवलं. सिद्धार्थने स्क्रीनकडे पाहिलं आणि त्याच्या मनाचा ठावच सुटला. निशा आणि रोहित आधीही अनेक वेळा इथे भेटले होते. एका क्लिपमध्ये तर निशा रोहितच्या हातात हात घालून बसली होती. सिद्धार्थचा संताप अनावर होता. त्या क्षणी त्याच्या रागाचा कडेलोट झाला. त्याला आत्ताच जाऊन निशाला थेट प्रश्न विचारायचा होता, "तू मला फसवलंस का?" पण त्याने स्वतःला रोखलं. तिला सहज सुटता कामा नये. मला तिथे रंगेहात पकडायचंय. सिद्धार्थने आपल्या जवळच्या मित्राला समीरला फोन केला. "समीर, मला तुझी मदत हवी आहे." "अरे, बोल ना, काय झालं?" "माझ्या बायकोचं कुणाशीतरी अफेअर आहे. पण मी अजून तिला सामोरं गेलो नाही. मला पुरावा हवा आहे." समीर क्षणभर शांत राहिला आणि मग म्हणाला, "सिद्धार्थ, हे ऐकून वाईट वाटलं. पण मला माहितीये की तू हे एकट्याने झेलू शकत नाहीस. मी तुझ्यासोबत आहे. काय करायचंय? आपण एक डिटेक्टिव्ह ठेवायचा का?" सिद्धार्थने विचारलं. समीरने लगेच ओळखीच्या एका खाजगी तपासवाल्याचा नंबर दिला. सिद्धार्थने त्याला भेटून सगळी माहिती दिली आणि निशाच्या हालचालीवर लक्ष ठेवायला सांगितलं. 4 दिवसांनी डिटेक्टिव्हने सिद्धार्थला बोलावलं आणि काही फोटो आणि रिपोर्ट्स दिले. "सर, तुमच्या संशयावर शिक्कामोर्तब होतंय. निशा आणि रोहित बराच वेळ एकत्र घालवतात. फक्त हॉटेल नाही, तर त्यांनी एक रिसॉर्टही बुक केलं होतं." सिद्धार्थच्या डोक्यातून रक्त उसळलं. ही स्त्री फक्त माझी बायको माझ्यावर प्रेम करते असं म्हणणारी होती. मग हे सगळं काय आहे? सिद्धार्थ आता निशाला थेट भिडायचं ठरवतो. त्याने तिला एका खास ठिकाणी बोलावलं. निशा आली, नेहमीसारखी नटलेली, हसतमुख. "सिद्धू, काय झालं? अचानक बोलावलं?" सिद्धार्थने काही न बोलता फोन काढला आणि तिला सगळे फोटो आणि व्हिडिओ दाखवले. निशाचा चेहरा क्षणभर पांढराफटक पडला. तिच्या हसण्यातली सहजता नाहीशी झाली. "हे हे तू कुठून आणलंस? हे काय आहे निशा? मला सत्य हवंय. सिद्धार्थचा आवाज थरथरत होता. निशा काही क्षण गप्प राहिली आणि मग म्हणाली, सिद्धू, मी तुझ्यावर प्रेम करत होते, पण. पण काय निशा? पण तू नेहमी कामात बिझी होतास. माझ्या भावना समजून घेत नव्हतास. रोहित मला समजून घेतो. सिद्धार्थच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. एवढ्या वर्षांच्या नात्यात ती हीच कारणं देत होती. सिद्धार्थने थंडपणे तिच्याकडे पाहिलं. म्हणजे तुला मी कमी पडलो म्हणून तू मला फसवलंस? निशा गप्प राहिली. सिद्धार्थ उठला आणि म्हणाला, ठीक आहे निशा, मी तुला मुक्त करतो. पण एक लक्षात ठेव, विश्वास तोडला की प्रेम टिकत नाही. त्याने तिच्यासमोर घटस्फोटाची कागदपत्रे ठेवली आणि तो निघून गेला. निशाला आपल्या चुकीची जाणीव होते, पण आता खूप उशीर झालेला असतो. सिद्धार्थने घटस्फोटाचे कागद निशाच्या समोर ठेवले आणि तो निघून गेला. निशाच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. तिला हे कधीच वाटलं नव्हतं की सिद्धार्थ तिला असा सोडून जाईन. त्या रात्री निशाला झोप लागत नव्हती. तिच्या डोक्यात विचारांचे काहूर उठले होते. तिने फोन उचलला आणि सिद्धार्थला कॉल करण्याचा प्रयत्न केला. सध्या हा नंबर उपलब्ध नाही. सिद्धार्थने तिला ब्लॉक केलं होतं. नाही, असं होऊ शकत नाही. ती चिडली, वैतागली आणि मग रडायला लागली. तिने रोहितला कॉल केला. हॅलो रोहित, मला भेटायचंय. अगं आता? मी बिझी आहे. रोहित, मला खरंच तुझी गरज आहे. उद्या बोलूया निशा, मला झोपायचंय. रोहितने फोन कट केला. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थने आपल्या वकिलाला भेटून घटस्फोटाची प्रक्रिया पुढे सुरू केली. सिद्धार्थ, तुझ्या खात्यात काही मोठे ट्रान्झॅक्शन दिसतायत. निशाने मोठ्या रकमेचा वापर केलाय. तुला माहीत होतं का? काय? मी हे कधीच परवानगी दिली नाही. सिद्धार्थने आपले बँक स्टेटमेंट्स तपासले. निशाने रोहितसाठी महागड्या वस्तू घेतल्या होत्या. त्याच्या नावे काही पैसेही ट्रान्सफर केले होते. निशा अजूनही रोहितवर विसंबून होती. तिच्या मनात अजूनही असं वाटत होतं की तो तिला समजून घेईल. पण एक दिवस तिला धक्का बसला. ती अचानक रोहितच्या घरी पोहोचली. दार उघडलं. आत पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. रोहित दुसऱ्या एका मुलीसोबत होता. रोहित, हे काय चाललंय? ओ निशा, तू इथे का आलीस? ही कोण आहे? माझी नवीन मैत्रीण. तुला काय करायचंय? निशाला विश्वासच बसत नव्हता. तू माझ्यावर प्रेम केलं नाहीस का? प्रेम? अगं तुला काय वाटलं, मी तुझ्यावर खरोखर प्रेम केलं? तू फक्त माझ्या मौजमजेसाठी होतीस. आता तू माझ्यासाठी उपयोगाची नाहीस. निशाने रडत रडत रोहितला गाठायचा प्रयत्न केला, पण त्याने तिला बाहेर हाकलून दिलं. ती तिथून निघाली आणि थेट सिद्धार्थच्या घरी पोहोचली.
सिद्धार्थ दार उघडायला तयार नव्हता, पण शेवटी त्याने दार उघडलं. सिद्धार्थ, मला माफ कर. मला कळतंय की मी किती मोठी चूक केली. खूप उशीर झालाय निशा. प्लीज मला आणखी एक संधी दे. माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण तू माझा विश्वासघात केलास. आता मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. निशा खाली कोसळली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण आता सगळं संपलं होतं. सिद्धार्थच्या घरातून बाहेर पडताना निशाच्या पायाखालची जमीन सरकत होती. तिच्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. आतापर्यंत ती एक गोष्ट मान्य करायला तयार नव्हती: सिद्धार्थ तिला पुन्हा कधीच स्वीकारणार नव्हता. रात्रीच्या काळोखात ती एकटीच भटकत होती. हातात मोबाईल होता, पण कोणालाच फोन लावायचा धीर होत नव्हता. तिला अचानक लक्षात आलं की तिच्याकडे कुणीच नव्हतं. रोहित तिला फसवून गेला. सिद्धार्थ तिला माफ करणार नव्हता. तिच्या मैत्रिणी, ज्या तिने रोहितसाठी दुर्लक्ष केल्या होत्या, त्यांनी तिच्यासोबत संबंध तोडले होते. ती एका उदास, रिकाम्या फ्लॅटमध्ये पोहोचली. हा तोच फ्लॅट होता जिथे तिने रोहितसाठी सिद्धार्थला फसवलं होतं. पण आता इथे एक भयान शांतता होती. सिद्धार्थने निशाला शेवटचं पाहिलं आणि त्याच्या मनात किंचितही दया नव्हती. ज्या व्यक्तीवर त्याने संपूर्ण विश्वास ठेवला होता, तिच्याच हातून विश्वासघात झाला होता. पण आता तो त्या वेदनेच्या सावटातून बाहेर पडायचं ठरवतो. तो पुन्हा आपल्या कामात व्यस्त होतो. आपल्या बिझनेसवर लक्ष केंद्रित करू लागला. मित्रांसोबत वेळ घालवू लागला. त्याच्या आयुष्यात आता नवीन सकारात्मकता आली होती. दुसरीकडे निशाचं आयुष्य अधोगतीला चाललं होतं. ती सिद्धार्थला पुन्हा पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिला कायमचं ब्लॉक केलं होतं. ती ऑफिसमध्ये गेली, पण तिच्या अफेअरबद्दलची चर्चा सर्वत्र पसरली होती. तिला लोक वेगळ्या नजरेने पाहू लागले. शेवटी तिला जॉब सोडावा लागला. तिच्या नातेवाईकांनीही तिच्यासोबत संबंध तोडले. "तू चांगल्या नवऱ्याला गमावलंस," तिच्या आईने तिला सांगितलं. "आता भोग त्याचे परिणाम." निशा पूर्णपणे तुटून गेली होती. काही महिन्यांनंतर सिद्धार्थ एका कॉन्फरन्समध्ये गेला. तिथे त्याची भेट त्याची शाळेतील मैत्रीण सायलीसोबत झाली. ती हुशार, समजूतदार आणि सशक्त होती. तिला सिद्धार्थ व निशाबद्दल माहिती होते. सायलीला सिद्धार्थ आवडत होता, त्यामुळे तिने त्याला एकटं पडू देणार नाही असं ठरवलं. त्या दोघांमध्ये संवाद वाढू लागला. त्यामुळे सिद्धार्थचं मन रमू लागलं. सिद्धार्थच्या चेहऱ्यावरचा मोकळेपणा पाहून तिच्या लक्षात आलं की तो मनाने शांत झालाय. एक दिवस निशा एका पार्कमध्ये एकटीच बसलेली होती. तिच्या हातात तिचा फोन होता आणि ती जुन्या फोटोज बघत होती, सिद्धार्थसोबतचे, जेव्हा ते दोघं खूप आनंदी होते. "मी काय केलं?" तिने स्वतःशीच पुटपुटत म्हटलं. पण आता काहीच बदलू शकत नव्हतं. सिद्धार्थने आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता. विश्वासघाताचं कुणीच पुनरुज्जीवन करू शकत नाही. एकदा तो तुटला की तो कायमचाच नष्ट होतो.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.